लायब्ररी असं नाही म्हणता येणार, पण एक छान, खूप छान अरेंजमेंट केलेली आहे. लहान मुलांसाठी वेगवेगळे बुक्स ठेवलेले आहेत. शिनशांगे डिपार्टमेंट स्टोअर आहे. मधले हे दोघे सॅम्पल सोबत खेळत आहेत. केली उलटी. गाडी थोडीशी घाण झाली म्हणून मग थांब.
Yes, sir, this is good.
इकडे तिकडे धावत होती. स्कायूला इतकी भूक लागलेली होती.
प्यार की राह में
मुली तर खेळतच होत्या, आम्ही सुद्धा थोडंसं. बघा, एका चेअर आणि टेबलसाठी कशी लुडबुड चालू आहे. त्यानंतर घरी आलो, माईने मस्त चिकन. हाय फ्रेंड, आज सकाळ खूपच छान सुरुवात झाली. इकडे कवळं ऊन आणि दोन्ही चिमुरड्या म्हणजे स्कायू आणि इशिता घराबाहेर मस्त खेळत आहेत. घरात भरपूर गोंधळ चालू होता म्हणून लक्ष्मणजींनी पटकन दोघींना तयार केलं आणि घराबाहेर आणलं. मी पण आता तयार झाली आहे आणि आम्ही सगळे मिळून बाहेर निघालो आहोत. गाडीत बसलो आणि थोडं पुढं गेलो. इतक्यात थोडं स्कायूला बरं वाटेना आणि तिने केली उलटी. गाडी थोडीशी घाण झाली म्हणून मग थांबलो आणि तिला हवेशीर ठेवण्यासाठी बाहेर काढली. स्कायूची पॅन्ट वगैरे धुवून उन्हाखाली वाळवली आणि लक्ष्मणजी लगेच तिला बरं वाटावं म्हणून फांदींचं छोटंसं घर बनवायला लागले. खरंच किती सुंदर विचार. स्कायू त्यांना मस्त मदत करत होती. हे बघून इशिताने त्यांना डिस्टर्ब करायला सुरुवात केली. हे बघून लक्ष्मणजींनी तिला प्रेमाने एक छडी मारली. आता स्कायूचा मूड पुन्हा छान झालाय. ती मस्तपणे हवेत फिरतीये आणि इकडे तिकडे बघतीये. पण इथे ट्विस्ट काय झाला माहितीये? इशिताने सगळ्या फांदींचं घर मोडून टाकलं आणि पळत पळत मम्मीकडे गेली. मग काय, स्कायूने पण तिचं अनुकरण केलं आणि तिने पण थोडा गोंधळ केला. या वयात लहान मुलं एकमेकांचं बघून अनुकरण करायला लागतात, हे खरंच आहे. थोड्या वेळाने मुंग्यांचं वारूळ दिसलं, त्या मुंग्यांना बिस्किट खायला दिलं. परत एकदा लक्ष्मणजींनी घर बनवायला स्टार्ट केलं. ते एकटेच करत बसलेले बघून मी सुद्धा मदत करायला गेले. मी मदत करते हे बघून स्कायू सुद्धा मदत करायला आली आणि आम्ही दोघी मदत करतोय म्हणून सगळेच मदत करायला लागले.
Yes, sir, this is good.
तर असं सगळ्यांनी मिळून फायनली आम्ही घर तयार केलेलं आहे आणि इतकं सुंदर दिसत होतं. तर आता घर वगैरे झालेलं आहे. तुम्हाला सुद्धा हे कसं वाटलं मला कमेंट करून नक्की सांगा. आता आम्ही शिनशांगे डिपार्टमेंट स्टोअरला आलेलो आहोत, जे की खूप मोठं मॉल आहे तुम्ही म्हणू शकता.
होत दा
Daejeon मधलं हे खूप मोठं शिनशांगे डिपार्टमेंट स्टोअर आहे. तिथल्या फोर्थ फ्लोअरला आम्ही पार्किंग केली आणि आता आतमध्ये एंटर केलो. आतमध्ये एंटर केल्या केल्या स्कायू लागली ही सगळी चित्र बघायला आणि सरळ टॉय सेक्शन मध्ये खेळणी पाहून तिचा चेहरा फुलून गेला. ती इकडे तिकडे धावत होती, खूपच छान एन्जॉय करायला लागली. आता बघा स्कायू कशी ऑब्झर्व करते. तिने बघितलं की इशिताने तिच्या डॅडींचा हात पकडून चालतीये, मग काय, स्कायूला पण वाटलं आणि ती पण डॅडीचा हात धरून चालायला लागली. सकाळी फारच लवकर निघालो होतो आणि स्कायूची तब्येत सुद्धा थोडी नीट नव्हती, पण आता तिला बरं वाटतंय. मग तिला आणि इशिताला जेवण मागवलं. स्कायूला इतकी भूक लागलेली होती की ती टेबलावर हात आपटून आपटून म्हणतीये, मम्मा फूड फूड फूड. जेवण झालं आणि बाहेर पडलो. इथे एक लाईट दिसली आणि त्या लाईटवर स्कायू मस्त खेळायला लागली, पण अचानक तिला जाणवलं की इशिता नाहीये. मग काय, तिने तिला बोलावून घेतलं आणि पुन्हा दोघी मिळून खेळायला लागल्या.
प्यार की राह में
Men will be men.
पुढे गेल्यानंतर इथे काही आरशे दिसले. मुली तर खेळतच होत्या, आम्ही सुद्धा थोडंसं आम्हाला सावरून घेतलं. आणि इथे बघा स्कायूचं काय चाललंय. आजकाल तिला खूप आरसा आवडायला लागला. आरसा बघून स्वतःला सारखी बघत असते. आता थोडं पुढे गेल्यानंतर बघा अजून एक आरसा येतोय, तर ती कशी करते.
Kayu, let's go. Daddy is there.
आता बघून वगैरे झालंय, तेवढ्यात तिला लक्षात आलं, अरे इथे तर कोणीच नाहीये. परत ती धावत सगळ्यांना हुडकायला लागली. आता आम्ही पोचलोय स्टारबक्समध्ये. फटाफट ऑर्डर दिली आणि ऑर्डर घेऊन आले सुद्धा. आता स्कायू मला खाऊ घालतीये.
Very good. Oh, look beautiful.
समोर मस्त व्ह्यू होता. स्कायू आणि इशिताचं इकडे बघा, एका चेअर आणि टेबलसाठी कशी लुडबुड चालू आहे त्या दोघींची. शांत काय कुठंच बसत नाही, पण असो. थोडा वेळ इथला व्ह्यू एन्जॉय केला. त्यानंतर निघालो ती या सुंदर लायब्ररीकडे. लायब्ररी असं नाही म्हणता येणार, पण एक छान, खूप छान अरेंजमेंट केलेली आहे. लहान मुलांसाठी वेगवेगळे बुक्स ठेवलेले आहेत विकण्यासाठी आणि काही सॅम्पल सुद्धा ठेवलेले आहेत. तर या दोघी या सॅम्पल सोबत खेळत आहेत. आता मनसोक्त दोघींचं खेळून वगैरे झालेलं आहे. त्यानंतर घरी आलोत. माईने मस्त चिकन बिर्याणी बनवली होती, सगळ्यांनी मिळून चिकन बिर्याणी. त्यानंतर माईने स्ट्रॉने बनलेली ही स्टार, छोटे छोटे मिनी स्टार्स बनवून दिले, जे की दोघींना खूप आवडले. तर आता मी क्विक सांगते हे कसं बनतंय. तर सगळ्यात आधी या स्ट्रॉला फ्लॅट करून घ्यायचं आहे. आपण खणाला कशी घडी घालतो तशी त्रिकोण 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 घडी घालत घालत जायचं आहे. जसं जसं तुम्ही घडी घालत जाल तसं तसं ते आपोआप स्टार बनेल. कुठल्या तरी एका लेअरमधून ती खालचा उरलेला मोठा पार्ट आपण त्यातून इन्सर्ट करायचा आहे आणि एक गाठ मारायची. तर झाला तुमचा असा मस्त स्टार. तर या दोघी स्टार सोबत खेळल्यानंतर आता घरी जाण्याची वेळ आली आहे. जाता जाता दोघींची परत मस्ती सुरू झालेली आहे. तर ही फुल मस्ती स्कायूच्या चॅनलवर मी अपलोड केलेली आहे, तर तिथे जाऊन तुम्ही नक्कीच चेकआउट करू शकता. मी इथे स्कायूच्या चॅनलचं नाव देत आहे, तर स्कायूच्या चॅनलला सुद्धा खूप सपोर्ट करा, तिथे सुद्धा नक्की सबस्क्राईब करा आणि तो फुल व्हिडिओ तुम्हाला तिथे बघायला भेटेल. आता घराकडे निघालो, गाडीत बसलो, नुकताच पाऊस पडायला सुरुवात झालेली आहे. इतका पाऊस पडत होता की बाप रे, समोरचं काही दिसत सुद्धा नव्हतं. आणि हे बघा, आमच्या घराकडे पोहोचलोय तर एक थेंब सुद्धा पाऊस नाहीये. येता येता आम्ही हे स्कायूसाठी एक किचन आणलेलं आहे, जे की सेकंड हँड आहे. स्कायूला खूप आवडतं किचन खेळायला, तर आम्ही हे घेऊन आलेलो आहोत. उद्याच्या व्हिडिओमध्ये आपण बघूया स्कायूसाठी नवीन खेळणी ऑर्डर केलेली आहेत आणि मी ते अरेंज कसं केलेलं आहे ते उद्याच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. आजचा व्हिडिओ मी इथेच एंड करते. मला नक्की सांगा आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटलेला आहे. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.